सध्या तरी हा 10 दिवसाचा बंदचा आदेश आहे. तर याच्यानंतर जी काही भूमिका घ्यायची, जी समाज ठरवेल तीच आम्ही भूमिका घेणार आहोत. समाज म्हणजेच आम्ही. आता 10 दिवस आपल्याला वेळ आहे. जर 10 दिवसाच्या आत संबंधित यांना जर कुठलाही आदेश बंद करण्याचा, कारण की मंत्री महोदयांनी सांगितलं आहे की उद्याच्या दिवस त्यांना बोलवून त्याच्या बाबतीतली चर्चा होऊन पुढील आदेश त्यांना बंद करण्यासाठी देण्यात येतील. तर तुम्ही
त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये स्थलांतरित करण्याच्या अनुषंगाने शक्य तितक्या लवकर कारवाई करण्यास विनंती केली आहे आपण.
तर याच्यात जर तुम्ही म्हणत असाल तर काय करायचं, तुम्ही जी भूमिका घ्याल तीच म्हणा. बोला.
उद्याच घेऊ आपण काय निर्णय उद्या नाही, उद्याच घेऊ निर्णय काय घ्यायचा.
10 दिवस स्थलांतरित नाही झालं मग?
अजून बरेच लोक येतील.
नाही झालं तर मग काय करायचं मग नंतर वापस पुन्हा तेच करायचं का? 10 दिवसानंतर नाही झालं मग?
मंत्री महोदयांनी तर
मंत्री महोदयांनी पण विनंतीच केली ना आपल्याला.
त्यांनी 10 दिवस मागितलं ना.
त्याच्यामध्ये काय आहे, धुळ्याचे कलेक्टर, SP आणि
त्यांचा शब्द आहे ना.
नाही झालं तर त्यांनी काय सांगितलं, 10 दिवसात.
ते चर्चा करून तिथं बोलतील आपल्या मिटिंगला.
मग 10 दिवसात नाही झालं बुवा असं.
उद्या त्यांची चर्चा होणार, मग तोपर्यंत आपण तर एक त्याचा आपल्याला त्याच्यानंतर बी चर्चा काय होती, त्याच्यानंतर बी कळेल ना काय पुढचं.
हा.
आज आता येतील, आता येतील.
सकाळमध्ये. सकाळमध्ये.
सर्वांना बोलून घेऊन समोर करून टाकू.
बसून.
बरोबर आहे का नाही?
आणि त्यांची चर्चा बी काय होती ती बी समजून जाईल.
बरोबर. तर मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो की उद्या 11 वाजेला या ठिकाणी यावे. मी साहेबांना पुन्हा विनंती करतो की सर, तुम्ही हे पत्र घेऊन पुन्हा यावे, कारण की मी समाजाच्या अधीन आहे. मी एकटा माझा निर्णय घेऊ शकत नाही आणि हा सामाजिक प्रश्न आहे.
सामाजिक प्रश्न आहे तो.
बरोबर आहे, तरी पण माझी पुन्हा एकदा विनंती तुम्हाला.
उद्या करा ना विनंती.
साहेब, 8 दिवस गेले, आम्ही एक दिवस आणि सर, भक्कम आहे, आम्हाला काय होणार नाही. समाज पाठीशी आहे आमच्या.
हा, नाही काही विषय.
उद्या विनंती करू.
कारण की कसं आहे, काही प्रतिनिधी मुंबई गेलेले ना, ते उद्या सकाळी तेही पाहिजे ना समोर.
ते काय नेमकी
आणि
आमदार साहेब सकाळी येऊन जातील ना
ते कसं चोरीला बी जाऊन जाईल.
सर, असं नाही, कारण की आमची तयारी आहे, सर.
दिवसा सोडायचं ना उदास.
आणि आम्ही प्रशासनाला वेळोवेळी मदतच करतो, तुम्हालाही चांगलं माहिती आहे.
प्रशासन मदत करत नाही हा भाग वेगळा आहे.
आमच्या सगळ्या तरुणांनी 5 तारखेला, साहेब, साहेब, धुळे जिल्ह्यातील, धुळे शहरातील आमच्या सगळ्या आंबेडकरी तरुणांनी 5 तारखेला ठिकठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, शांततेच्या मार्गाने केलं, कुठेही गालबोट लागू दिला नाही. याच्या पुढेही आंदोलनाला आम्ही गालबोट लागू देणार नाही 10 तारखेपर्यंत, म्हणजे 10 दिवसाच्या अवधीपर्यंत. पण त्याच्यानंतर जर 10 ते दिवसाच्या आत जर योग्य निर्णय घेतला गेला नाही तर आंबेडकरी समाज पूर्णतः ताकदीने या बाबतीत तीव्र निषेध नोंदवत पुढील आंदोलन करेल. मी आत्ताच आपणास सांगतो. तर उद्याची त्यांना किती वाजेला बोलवण्यात आलेलं आहे साधारणतः बैठकीला?
नाही, त्यांना अजून टायमिंग नाही दिलं, कारण आता आम्ही बंदची कारवाई करणार.
हां हां
पण पहिल्यांदा आपल्याकडे आलो. असा विषय.
साहेब, मी विनंती करतो आणि एवढ्या नाही साहेब, नक्कीच नक्कीच.
तुम्ही आम्हाला तुम्हाला प्राधान्य दिलं आम्ही.
तुम्ही एवढ्या रात्री आलात त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
तुम्ही अजूनही ऐकावं अशी आमची इच्छा आहे.
नाही साहेब, मी एक ऐकून.
फायदा नाही, माझा सगळ्या समाज रात्री नाही, सकाळी सोडून
दिवसा थोडं मीडियाला आणू, बोलू आपण. तुम्ही चांगलं काम केलंय, दाखवू ना मीडियाला.
तुमच्या हाताने सोडू बरं.
आणि साहेब, तुमच्याच हाताने सोडू, शब्द देतो तुम्हाला, तुमच्या हाताने सोडू.
तुमच्या हाताने सोडून उपोषण प्रशासनाच्या हाताने सोडू ना.
चला.
हा, तरी मी माझ्या सगळ्या समाज बांधवांना इथे जमलेल्या उद्या सगळ्यांनी साधारणतः 11 ते 11:30च्या दरम्यान मोठ्या संख्येने या, कारण की याचा निर्णय आपल्याला सर्वानुमते घ्यायची ही मी आपणास विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आहेत आपले, तर त्यांनी, कारण की ते नेते नाहीयेत, सगळ्यात महत्वाची गोष्ट, ते या धुळे शहराचे प्रतिनिधी आहेत आणि ते या ठिकाणी स्वतः आले होते पाठिंबा देण्यासाठी. मी त्यांना बोलवलेलं नव्हतं की तुम्ही पाठिंबा घेऊन इथं या, पण त्यांनी आंबेडकरी भावनेचा कदर केला, ते इथं आला, त्यांनी आपल्या भावनांचा कदर करून आपल्याला पाठिंबा दिला आणि मंत्रालयाची बैठक लावली, तर त्या संदर्भात आपण त्यांचाही सत्कार करणार आहोत. आणि हा विजय आपला आंबेडकरी समाजाचा असेल, पण तो अजून पूर्ण झालेला नाही. फक्त 10 दिवस बंद म्हणजे कायमचं बंद झालेलं नाहीये. या बाबतीत आपण योग्य वेळी योग्य पद्धतीने निर्णय घेऊन सर्वानुमते विजय साजरा कसा करायचा असा आपण नंतर निर्णय घेऊया.